आली रे आली, आता तुमची पाळी आली. इतके दिवस तुम्ही मराठ्यांचा संयम पाहिला, शांतता पाहिली, पण आता मराठ्यांचा हबाडा पहा आणि त्याची सुरुवात झालेली आहे. काल परवा बीडमध्ये मराठा समाजाची बैठक झाली, आज नगरमध्ये मराठा समाजाची बैठक झाली आणि बैठकीमध्ये ठरलं काय, तर जे जे हरामखोर मराठा पुढारी, ज्या ज्या हरामखोर भाडखाऊ मराठा पुढाऱ्यांनी मराठा आंदोलनाला साथ दिली नाही, त्या सगळ्यांना डिपॉझिट जप्तच झालं पाहिजे त्यांचं. असं मतदानच करायचं नाही त्यांना आणि त्यांना मराठा समाज काय आहे हे दाखवून द्यायचं. प्रत्येक गावातून, प्रत्येक गावातून, प्रत्येक गावातून मराठ्यांनी फॉर्म भरायचे आणि यांची किंमत काय आहे हे दाखवून द्यायचं आता. जय जिजाऊ, जय शिवराय. शेतकरी भावांनो, मराठा भावांनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो, बहिणींनो, आता खरी वेळ आलेली आहे. आपली एकी काय, आपण काय करू शकतो हे दाखवण्याची आता खरी वेळ आलेली आहे आणि आपल्याला ते दाखवायचं आहे. आपलं आंदोलन शांततेत चालू होतं. जरांगे पाटलांनी सांगितलं शांततेतच आंदोलन करायचं, आपण शांततेत आंदोलन केलं. पाटलांनी सांगितलं मुंबईला जायचं, आपण पाटलांच्या पाठीमागं मुंबईला निघालो. पाटलांनी सांगितलं आपल्याला आरक्षण भेटलं, आपण मागं जायचं, आपण आपल्या घरी आलो. पाटील परत उपोषणाला बसले, आपल्याला आंतरवाली सराटीला बोलवलं, आपण सगळे आंतरवाली सराटीला गेलो. त्यावेळेस आपल्याला कळालं की आपल्याला कसं फसवलं गेलं, पाटलांना कसं फसवलं, जरांगे पाटलांना कसं फसवलं, या कुणी फसवलं? आबा तुम्हाला एक सांगतो मी, याच्यात बाकीच्या समाजाच्या लोकांनी आपल्याला जेवढं फसवलं का त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला मराठा समाजाच्या लोकांनी फसवलं. आता याचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. मुख्यमंत्री कोण आहे हो? मराठा आहे. उपमुख्यमंत्री कोण आहे हो? मराठा आहे. विरोधी पक्षनेता कोण आहे हो? मराठा आहे. तो एक सोडा समजा. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही आपल्याला फसवलं कोणी? मराठ्यांनी. आता तुम्ही गंमत पहा बरं का, सोपं गणित आहे एकदम. हबा आपले शिंदे साहेब ज्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली, कमी मराठ्यांना आरक्षण देईन पण ओबीसी आरक्षणाला धक्का लागून देणार नाही, आलं का? त्याच्यानंतर छगन भुजबळ साहेब म्हणले मराठ्यांना ओबीसीत येऊन देणार नाही, त्यांना सेपरेट आरक्षण द्या, बरोबर? त्यांनी त्यांचा मुद्दा क्लिअर केला. त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर साहेब म्हणले का धनगर समाजाला STमध्ये घ्या. परत नरहरी झिरवाळ साहेब म्हणले की धनगर समाज जर STमध्ये आला तर आमचे आदिवासींचे जे 25 आमदार आहेत सगळेचे सगळे राजीनामा देणार. आलं तुमच्या ध्यानात? शिंदे साहेब सत्तेत, भुजबळ साहेब सत्तेत, झिरवाळ साहेब सत्तेत, पडळकर साहेब सत्तेत, हे सगळे कुठे सत्तेत? विरोध कोणाचा आहे मग? ही माणसं कोणाची आहेत? विचार करा तुम्ही. हे राजकारण जे चालू आहे मराठ्यांच्या विरोधात, हे कपटी राजकारण चालू आहे. आपल्याला अजून गणित कळत नाही. आणि या सगळ्यांच्या पाठीमागे एक माणूस आहे. हे सगळं जे चालू आहे हे सगळं तो करतो, कारण तो त्याच्या तोंडाने सांगतो का मी जरी सत्तेत उपमुख्यमंत्री असलो तरी पण मला जे करायचंय, मला जो अजेंडा राबवायचा आहे तो मी राबवणारच, मला कुणी आडवं येऊ शकत नाही. म्हणजे हे काय आहे आणि हे कुणाला आहे? तुम्हाला आहे, मला आहे, मराठ्यांना आहे. विचार करा भावांनो बहिणींनो, हे सगळा राजकारणाचा खेळ आहे. 2013-14च्या निवडणुकीच्या टायमाला असंच आरक्षण दिलं, त्यांना माहीत होतं हे कोर्टात टिकणार नाही, पण वेळ मारून नेली निवडणुकीत साठी सत्तेत बसले. 2018-19च्या टायमाला परत आरक्षण दिलं, आधी 16% दिलं, नंतर 13% दिलं. 2018-19च्या टायमाला 13% आरक्षण दिलं मराठ्यांना. कोर्टात टिकलं नाही. कोर्टात टिकन कसं? सदावर्ते सारखा माणूस हा सरकारचा आहे, तो तिथं याचिका दाखल करतो आरक्षणाच्या विरोधात. पहा बरं का आता, आणि राजकारण पहा कसं आहे बरं का. तो काय म्हणतो, सदावर्ते काय म्हणतो का मराठ्यांना ओबीसीत आरक्षण देता येणार नाही. आलं का ध्यानात? बरं, नाही देता येत समजा, मग 50%च्या वर आरक्षण द्या म्हणतो. आता 50%च्या वर आरक्षण दिलं तर आता तो काय म्हणतो का मराठे हे मागास नाही आहेत, त्याच्यामुळं ओपन ज्या बाकीच्या जाती आहेत त्यांच्यावर अन्याय होतो. मराठ्यांना 10% हे जे आरक्षण दिलं याच्यामुळं बाकीच्या ओपन जातीवरती अन्याय होतो, म्हणून मी याचिका दाखल करणार.
म्हणजे हे सगळं षडयंत्र आहे, हे तुम्ही ध्यानात घ्या. तुम्हाला असं वाटतं, आता समजा मी शेती करतो, मी आता हवा हवा आता भरेल मायवाली रानात काम करता करता मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो. मी एक ते व्हिडिओ टाकला होता का सदावर्ते कुणाची स्क्रिप्ट वाचतो चालवतो म्हणून बोलतो, त्याच्यावरती मला कमेंट आल्या का तुला तर वावर आहे, तुला आरक्षणाची काय गरज आहे, तुला तर पाणी आहे, पाणी भर, 12 फुटन. या कमेंट तुम्ही नका करू आणि वावराच्या गप्पा आम्हाला आणू नका. मी असे तुम्हाला किती माणसं दाखवू का ज्यांना वावर आहेत पण ते ओबीसीत आहेत, कोट्यावधीची त्यांची इस्टेट आहे पण ते ओबीसीत आहेत. किती दाखवू तुम्हाला? आपल्याला ते धंदा नाही करायचा. ओबीसी माझेच आहेत, मराठा माझेच आहेत, सगळा समाज आमचा आहे, मराठ्यांचा आहे. फक्त मराठ्यांना काही भेटायला लागल्यानंतर तुम्हाला एक एक गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? दोघ जण भाऊ, दोघ जण भाऊ, त्यांची आई सावत्र. दोन भाऊ आहेत, त्यांची आई सावत्र आहे आणि तिचा एका त्याच्यातल्या एका जणावरती लय जीव, सावत्र आईचा एकाच जणावर जीव. पण जो मोठा आहे घरातला तो सगळ्यांना सांभाळून घ्यायचा, पण ती जी सावत्र आई आहे ती जर काही द्यायची वेळ आली तर ती लहान याला द्यायची, मोठ्याला नाही. पण मग ज्या वेळेस मोठ्याला खरी गरज पडली, त्याला त्याची गरज जाणवायला लागली एखाद्या गोष्टीची, त्यावेळेस त्याला लहाना भाऊ आडवा आला आणि आई पण आडवी आली. मग आई म्हणजे हे सरकार आणि लहाना भाऊ म्हणजे घ्या समजून. गरज आहे म्हणूनच मागितलं. आतापर्यंत मराठ्यांना 70 वर्षापासून त्या थापाच भेटल्या, बरोबर आहे की नाही? आणि मी जर कोणत्या राजकीय पक्षाचाच नाही आहे तर माय समोर सांगून काय उपयोग आहे? मला व्हिडिओला कमेंट करून काय उपयोग आहे का मी शरद पवारचा माणूस आहे? काय घेणं आहे मला कोणाचं? कोण शरद पवार, कोण अजितदादा, कोण एकनाथ शिंदे साहेब, कोण फडणवीस, कोण भुजबळ, मला काय घेणं आहे? मी शेतकरी आहे. जर शेतकऱ्याच्या मालालाच आता बरेच जण काय म्हणले माहिती आहे का, जसं समजा भाजप सत्तेत आलं तसंच आरक्षणाचे मुद्दे का वाढायला लागले, तर याला कारण सांगतो मी तुम्हाला. सोपं गणित आहे. 70 ते 80% मराठा समाज हा शेती करतो, बरोबर? पॉईंट लिहून घ्या तुम्ही. 70 ते 80% मराठा समाज शेती करतो.
2013-14च्या आधी शेतीमालाला काय भाव होते, 2024ला काय भाव आहेत हे तुम्हीच पहा. जर शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटले असते ना तर आरक्षणच मागत नव्हता मराठा समाज, कारण त्याचं याच्यात भागत होतं. <clears throat> जर त्याचं भागतच नाही, तो शेती करतो म्हणून त्याच्या पोरांचे लग्न होत नाही, काय करायचं त्यांना सांगा बरं तुम्ही. आता आता ही सुरुवात आहे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती. जे लोक एकत्र आले नाही आमच्यासाठी त्यांना हबाडा दाखायची ही सुरुवात आहे. आज इकडे कार्यक्रम होता बारामतीला, रिकाम्या खुर्च्या. काल यवतमाळला कार्यक्रम होता, काल परवा, रिकाम्या खुर्च्या. हे कशाचं प्रतीक आहे? मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणून लोक टाळायला लागले तुम्हाला. आणि ही सुरुवात, अभी तो ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. बरोबर आहे की नाही? मग तुम्ही विचार करा, आरक्षण हक्काचं आहे बरं, लेकरा बाळांच्या भविष्यासाठी. तुमच्या लेकरा बाळं सुखी होणार आहे, आमचे लेकरं बाळे सुखी होणार आहे. मग तुमचे लेकरं बाळं लेकरं बाळं आहेत आणि आमचे लेकरं बाळ कुत्रेच पिल्लं आहे का? कुत्रेच पिल्लं आहे का? सांगा ना राव तुम्हीच. का असं का? म्हणजे दुजा भाव का करता तुम्ही? आणि माझा राग हा सगळ्यात जादा सत्तेतल्या आणि विरोधातल्या जे जे मराठा आमदार आहेत का या सगळ्यांवरती. मी हे व्हिडिओ जे जे माझे मराठा भाऊ पाहू राहिले, बहीण पाहू राहिले ना, त्या सगळ्यांना मला एक सांगणं आहे का येत्या 2024च्या निवडणुकीत जो मराठा आरक्षणाच्या बाजूला उभा राहिला नाही त्याला मतदान करू नका, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या. बरोबर आहे की नाही? अहो जरांगे पाटलांनी घरदार सोडलं, लेकरा बाळाकडे दुर्लक्ष केलं आणि आपण त्यांना एकटं सोडायला निघालो. आपल्यातले भुरटे फुटायला लागले. तो भाडखाऊ बारसकर, तो भाड्या वाळेकर, हे लोक काय आणि कुणाच्या नाव घेऊन मोठं उरायले? जरांगे पाटलाचंच. तुम्हाला जनतेत काय किंमत आहे? तुम्हाला आज खोके भेटले असतील, भेटलेत खोके म्हणून माजलेत बोके, असं आहे का काही? पण तुम्ही एका माणसाची बदनामी करू शकत नाही. मी कुठंतरी, मला काय एवढा अभ्यास नाही, पण ते कोणत्या तरी ऋषीची तपश्चर्या भंग करण्याकरता अप्सरा आणली होती.
स्वर्गातून. तसं जरांगे पाटलांचं आंदोलन मोडीत काढण्याकरता मी आज स्पष्ट शब्दात बोलतो, ती एक भंगारबाई आणली, कुत्री, आमच्या ऋषीची तपश्चर्या भंग करण्याकरता, जिचे असे असे व्हिडिओ व्हायरल आहेत, ती आम्हाला ज्ञान शिकवते. बाई माणसाबद्दल बोलू नये म्हणून मी आजपर्यंत कधीच तिचं नाव घेतलं नाही, आता बी नाही घेतलं. अहो भेटू द्या लेकरा बाळाला. हां, सरकारमध्ये बसलेले जेवढे, बरं विचार करा तुम्ही, काय आमदार फक्त मराठ्यांचेच आहेत का? कारखाने फक्त मराठ्यांचेच आहेत का? लोक डायरेक्ट म्हणते का बाबा मराठ्यांचे आमदार खासदार आहेत, मराठ्यांच्या कंपन्या आहेत, मराठ्यांचे कारखाने आहेत, लय मोठले बागायतदार आहे मराठ्यांचे, फक्त मराठ्यांचेच आहेत का? बाकीचे कोणाचेच नाही आहे का? मग त्यांना आरक्षण कसं काय भेटलं? आम्हालाच भेटायच्या टायमाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हालाच भेटायच्या टायमाला का त्रास होतो? आम्ही माणसं नाही का? सांगा ना तुम्ही. आणि काय तर म्हणी लय अन्याय करेल मराठ्यांनी आमच्यावर. कोणी अन्याय केला? कुणी अन्याय केला मला सांगा बरं तुम्ही. अहो पाटील बदनाम केला पिक्चर ना, मराठी पिक्चर ना पाटील बदनाम केलेला आहे. पाटील असा नाही आहे, गावगाड्यात पाटील याला किंमत आहे. गावच्या जत्रा पाटलांनी भरवल्या, पाटलांनी वावरं ऐकले, आणि तुम्ही म्हणता का पाटलांनी आमच्यावर अन्याय केले? काही लेकरा बाळांचे पुरी सोरीचे लग्न पाटलांनी स्वतः लावून दिले. नाही तर तुम्ही तुमच्या गावात विचारा काही जणांना, ते त्यांच्या तोंडाने सांगतेन की हा माझ्या लेकीचं लग्न पाटलांनी लावून दिलं होतं, माझ्या पोराचं लग्न पाटलांनी केलेले. असा पाटील आहे आणि तुम्ही नाहक पाटील बदनाम करायचा. फक्त पाटलाला बदनाम पिक्चर ना केलं. निळू फुले साहेबांनी जो पाटील रंगवला तसा पाटील प्रत्यक्षात नाही आहे. पण आता समजून कोण घेणार? बरोबर आहे का नाही? जाऊ द्या, कोणी कसं वागू, मराठा शांत आहे. इथून पुढचे आंदोलनं बी शांततेतच होणार आहे. पण ह्या आपल्या शांततेचा लई जण गैरफायदा घ्यायला लागले. त्यांना असं वाटतं मराठी काहीच करू शकत नाही. करायला लागलं तर मराठा काही करू शकतो, पण करणार नाही. जरांगे पाटलांचा आदेश, आंदोलन शांततेत होणार, सगळं शांततेत होणार, शांतीत क्रांती होणार आता. बरोबर आहे की नाही?
हे तुमचे जे आता आणि मराठ्यांनी 2024च्या निवडणुकीत यांना हिसका दाखवला का, यांना मराठ्यांची किंमत कळन. यांना असं वाटतं का इतके लोक मराठा आहेत, इतके टक्के आहेत, उरलेले एवढे आमचे आहेत. आमचं कोणीच नसतं राजकारणात. हे माझा तो माझा हा राजकारणात चालत नाही. यांना मतदान केलं, त्यांना मतदान केलं, त्यांना मतदान केलं, निवडणुकीच्या दिवशी पालटा भाऊ, हे राहतं थेरी. त्याच्यामुळं ह्या नाही आणायच्या. पैसे देऊन तुम्ही फक्त मटणाच्या दोन फोडी देऊन, पैसे देऊन तुम्ही फक्त माणूस मतदान केंद्रापर्यंत नेऊ शकता, पण त्यांना मतदान कोणाला करायचं हे त्यालाच ठरवायचं राहतं. ध्यानात आहे की नाही? आणि आता मराठा समाज शहाणा झालेला आहे. हा 2024च्या निवडणुकीत सगळ्या ज्या ज्या मराठा माणसं, मराठा बाकीच्या समाजातल्या कोणत्याही माणसाशी माझा राग नाही, माझी दुश्मनी नाही, काहीच नाही. ते त्यांच्या जातीच्या पाठीमागे उभे राहिले याच्यात आम्हाला अभिमानाची. पण आमचे आमचे कुत्रे आमच्या मागं उभे नाही राहिले. त्यांना दिल्लीना तुकडा टाकला, ती भुकायला लागली. बरोबर आहे की नाही? काय करणार आहे आता आपण तरी? पण यांना निवडणुकीत पाडा गाडा, राजकारणातला यांना संन्यास घ्यायची वेळ आली पाहिजे. तुम्हाला सांगतो ना मी, हे लोक ज्यावेळेस निवडणुकीच्या टायमाला, मी तर माझ्याकडे जो येईन ना, मी शपथ सांगत तुम्हाला, जो मराठा मतदान मागायला माझ्याकडे येईन ना, त्याला मी डायरेक्ट सांगणार, मराठा आरक्षणाच्या टायमाला तू कुठं झोपला होता, कुठं आहे घालीत होता, डायरेक्ट म्हणणार आहोत. मी व्हिडिओ टाकीन बोताच. आणि हे मीच नाही, मी तर एकदम क्षुल्लक माणूस आहे समाजाचा, माझ्यापेक्षा लय कट्टर आहेत. अजून याची सुरुवात व्हायची आहे. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणी? आणि ही तिची सुरुवात म्हणजे ह्या रिकाम्या खुर्च्या आहेत. लोक जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बोलत असताना लोक जर उठून जात असले तर तुम्हाला तुमची किंमत काय आहे हे कळायला सुरुवात झालेली. मी सांगत नाही का अमक्या पक्षाला मतदान करा, मी सांगतो की जो मराठा आरक्षणाला आपल्या बाजूने उभा राहिला नाही त्याला मतदान करायचं नाही. मराठा, बरोबर आहे की नाही? आता आपली ताकद दाखवून देऊ. सर्वसामान्य आम्ही गरीब मराठी आहे ना, आम्ही ताकद दाखवून देऊ. बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.